सुरुवात करूया सविस्तर रिपोर्टनं. राज्यातील शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधकांनी अधिवेशनात सवाल उपस्थित केला. यावेळी आमदार नाना पटोले यांचं सभागृहामध्ये आक्रमक वर्तन पाहायला मिळालं. भाजप आमदार बबनराव लोणीकर आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांविरोधात केलेल्या वक्तव्यावरून नाना पटोले विधानसभा अध्यक्षांच्या आसनासमोर धावून गेले. बघूया याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
तर मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे.
अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे.
काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे, पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे.
पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी विधानसभेत असा गदारोळ झाला.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
भाजप आमदार बबनराव लोणीकर आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांविरोधात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा मुद्दा काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी उपस्थित केला. कोकाटे आणि लोणीकरांवर कारवाई करावी अशी आक्रमक भूमिका पटोलेंनी घेतली. त्यानंतर नाना पटोले हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या जागेजवळ गेले आणि त्यांनी राजदंडाला हात लावला. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी नाना पटोले यांना एक दिवसासाठी निलंबित केलं.
या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. अध्यक्ष महोदय, नानाभाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे.
आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस सोलह पे लटके. आता तेवढं.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर काँग्रेस नेते आमदार नाना पटोले यांचं सभागृहात आक्रमक वर्तन पाहायला मिळालं. लोणीकर आणि कोकाटेंनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी देवेंद्र फडणवीसांनी माफी मागावी अशी मागणी केली. नाना पटोले हे विधानसभा अध्यक्षांच्या आसनासमोर धावून गेले, तिथं ते आक्रमकपणे बोलत होते. गोंधळ वाढल्यानंतर अखेर विधानसभा अध्यक्षांनी दिवसभरासाठी नाना पटोलेंचं निलंबन केलं. त्यानंतर विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला.
आत्ताचे जे सत्ताधारी आहेत ते विरोधी पक्ष असताना विधिमंडळाच्या अध्य म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाच्या आसनापर्यंत जाऊन किती धिंगाणा घालायचे. नाना तर फार लांब होते, नाना अध्यक्षांपासून फार लांब होते आणि ते एकटेच होते. आम्ही तर अख्खी झुंड अध्यक्षांना घेरलेली बघितलेली, अख्खी झुंड. लोकशाहीने त्यांना दिलेला हा अधिकार आहे. आतमध्ये आंदोलन करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या प्रकरणातनं प्रकारातनं जर नानांनी पाऊल उचलला असेल तर आम्ही सगळे त्याचं समर्थन करतो.
पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पटोले साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे.
कृषीमंत्रीपदी वर्णी लागल्यापासून माणिकराव कोकाटे सातत्यानं शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस पाजतायत. तर बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिले असं विधान भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी केलं होतं आणि त्यामुळं कोकाटे आणि लोणीकरांवर कारवाईची मागणी विरोधकांकडून केली जाते.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत.
ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातला बूट चप्पल आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच स्टँडवर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांची तुलना थेट भिकाऱ्यांशी करतात, तर बबनराव लोणीकरही शेतकऱ्यांबाबत भिकेच्या भाषा करतात आणि त्यामुळं या दोन्ही नेत्यांच्या मुद्द्यावर बोलताना संतापलेल्या नाना पटोलेंकडून विधिमंडळाच्या परंपरांचा अपमान झाल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली.
मात्र बळीराजाचा अपमान करणारे कोकाटे आणि लोणीकरांवर काय कारवाई होणार आणि कधी कारवाई होणार हा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.
हे चुकीचं आहे.